म्हणजे थोडक्यात लोकशाहीचं संपूर्ण तो ढाचा आहे, तो जर कोणी त्याचा पाया कोणी भरला असेल तर शिवाजी महाराजांनी. आणि त्याच शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत हा rahul gandhi हा स्वतःला कोण समजतोय मला माहित नाही, पण मला वाटलं होतं की काँग्रेसचा काहीतरी तो म्हणजे काय त्याला म्हणतात ज्येष्ठ असेल, पण एकंदरीत ते जे संपूर्ण जे सोशल प्लॅटफॉर्म किंवा ट्विटर ज्याला आपण म्हणतो आणि या एडिटोरियल कॉलम वाचल्यानंतर तळपायाची आग मस्तकात आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी त्याच्या संपूर्ण ह्याच्यात असं म्हणलंय, India was silenced by the East India Company. It was silenced not by its business powers, but by its chokehold. Chokehold म्हणजे the company choked India by partnering with, partnering म्हणजे महाराजांना त्यात सहभागी करून घेतलं आणि त्यावेळेसचे ज्या राजघराणे जेवढे होते त्यांना त्याच्यात ते सहभागी झाले. तेवढ्यावर थांबला नाही हा, त्यात पुढं म्हणालाय की त्यांनी ब्रायबिंग, ब्रायबिंग म्हणजे काय त्याला म्हणतात, पैसे देणं, लाच देणं. आणि त्यानंतर तो म्हणला की त्यांनी थ्रेटन केलं, म्हणजे धमक्या दिल्या ह्या लोकांना. आणि त्यामुळं त्यावेळेसचे प्लियंट महाराजाज, प्लियंटचा अर्थ म्हणजे कॉम्प्रोमाइजिंग स्वभावाचे. मला एक समजत नाही ह्या व्यक्तीला, ह्या राहुलला, हा कुठल्या म्हणजे इथं जन्माला आलाय का कुठं जन्माला आला मला माहित नाही. बोलत असताना किंवा वक्तव्य करत असताना युगपुरुष जे आहेत, शिवाजी महाराज असतील किंवा ह्या देशातले जेवढे युगपुरुष आहेत त्या संदर्भात बोलताना जरा आदरपूर्वक बोललं पाहिजे.
दळभद्री राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये जे लिखाण केलेलं आहे त्यामुळे उदयनराजे चांगलेच संतापलेले आहेत. मात्र त्यांनी अत्यंत संयमित भाषेमध्ये याचा निषेध नोंदवलेला आहे. मात्र ही गोष्ट वाटते तितकी साधी सोपी सरळ अजिबातच नाहीये. rahul gandhi यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अत्यंत घृणास्पद आणि लांछनास्पद असे आरोप केलेले आहेत. मित्रांनो, rahul gandhi यांचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज लाच द्यायची आणि इंग्रजांकडून लाच घ्यायचे, शिवाय ते इंग्रजांचे हस्तक होते.
छत्रपती शिवाजी महाराज अफूचं सेवन करायचे आणि इतरांनाही ते अफूचं सेवन करायला लावायचे. दोन कानफटात मारल्याच पाहिजेत या माणसाच्या. मित्रांनो, छत्रपती उदयनराजे अत्यंत संयमित भाषेत बोललेले आहेत, मात्र तितका संयम महाराष्ट्रातली जनता ठेवेल की नाही सांगता येत नाही. मात्र प्रश्न असा आहे की rahul gandhi यांनी नेमकं असं काय केलेलं आहे ज्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचा उद्रेक होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचंच नाही तर या देशाचं आराध्य दैवत आहेत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढायांबद्दल परदेशांमध्ये सुद्धा आजही शिकवलं जातं, त्यांचा दैदिप्यमान इतिहास शिकवला जातो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवशब्द, अपशब्द आणि अवमानकारक भाषा वापरणाऱ्या rahul गांधीला या महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या शिवप्रेमीने, एखाद्या शिवभक्ताने जर तुडवला तर त्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं किंवा गैर वाटून घेण्याचं काहीच कारण नाही. इतकी घाणेरडी कृती rahul gandhi यांनी केलेली आहे. छत्रपती udayanraje bhosale यांचं पूर्ण म्हणणं आपण ऐकणारच आहोत, मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती मित्रांनो, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनल वरून तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं रामाचं भजन पवित्र आणि मूळ स्वरूपामध्ये सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं ते पवित्र आणि मूळ राम भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, ती आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना देखील हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवारातील तमाम हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या संकल्पना, नव्या योजना मांडण्यात येणार आहेत, तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, ज्यावरून आपण थेट संवाद साधणार आहोत आणि आपल्या रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांचा व्यवहार व्यापार कसा वाढेल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. चला आता बघूया udayanraje bhosale यांनी कशामुळे rahul गांधींचा इतका तीक्ष्ण तीव्र शब्दांमध्ये निषेध केलेला आहे. उदयनराजेंकडूनच ऐकूया.
सर्वात प्रथम या ठिकाणी आपण सर्व मग इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल मीडिया आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजची ही जी पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे काल म्हणजे भ्रमिष्ट, क्रियानिष्ठ अशा rahul गांधींनी जे त्यांच्या सोशल प्लॅटफॉर्मवरून त्याचबरोबर वेगवेगळ्या मीडियांमध्ये जे एडिटोरियल प्रकाशित केलं त्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद घेणं माझं मी कर्तव्य समजलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ महाराष्ट्र नाही तर या देशातले सर्वजण एक दैवत म्हणून समजतात, कारण त्या काळात जो त्यांनी दिलेला विचार, जो पुरोगामी विचार होता, सर्वधर्म समभावाचा, त्या विचाराच्या आधारावरती स्वराज्याची स्थापना झाली. आणि केवळ स्वराज्याची स्थापना करून थांबले नाहीत, तर लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असला पाहिजे असा विचार शिवाजी महाराजांनी त्यावेळेस त्यांनी मांडला, तो अंमलात आणला. म्हणजे थोडक्यात लोकशाहीचं संपूर्ण तो ढाचा आहे तो जर कोणी त्याचा पाया कोणी भरला असेल तर शिवाजी महाराजांनी. आणि त्याच शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत हा rahul gandhi हा स्वतःला कोण समजतोय मला माहित नाही, पण मला वाटलं होतं की काँग्रेसचा काहीतरी तो म्हणजे काय त्याला म्हणतात ज्येष्ठ असेल, पण एकंदरीत ते जे संपूर्ण जे सोशल प्लॅटफॉर्म किंवा ट्विटर ज्याला आपण म्हणतो आणि या एडिटोरियल कॉलम वाचल्यानंतर तळपायाची आग मस्तकात आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी त्याच्या संपूर्ण ह्याच्यात असं म्हणलंय, India was silenced by the East India Company. It was silenced not by its business powers, but by its chokehold. Chokehold म्हणजे the company choked India by partnering with, partnering म्हणजे महाराजांना त्यात सहभागी करून घेतलं आणि त्यावेळेसचे ज्या राजघराणे जेवढे होते त्यांना त्याच्यात ते सहभागी झाले. तेवढ्यावर थांबला नाही हा, त्यात पुढं म्हणालाय की त्यांनी ब्रायबिंग, ब्रायबिंग म्हणजे काय त्याला म्हणतात, पैसे देणं, लाच देणं. आणि त्यानंतर तो म्हणला की त्यांनी थ्रेटन केलं, म्हणजे धमक्या दिल्या ह्या लोकांना. आणि त्यामुळं त्यावेळेसचे प्लियंट महाराजाज लिएंटचा अर्थ म्हणजे कॉम्प्रोमाइजिंग स्वभावाचे. मला एक समजत नाही ह्या व्यक्तीला, ह्या राहुलला, हा कुठल्या म्हणजे इथं जन्माला आलाय का कुठं जन्माला आला मला माहित नाही. बोलत असताना किंवा वक्तव्य करत असताना युगपुरुष जे आहेत, शिवाजी महाराज असतील किंवा ह्या देशातले जेवढे युगपुरुष आहेत, या संदर्भात बोलताना जरा आदरपूर्वक बोललं पाहिजे. या लोकांचं फार मोठं योगदान आहे, म्हणून आज आपण या एवढ्या लोकशाहीत एक मोकळा श्वास आपण घेतोय. ते राहिलं लांब, आणि त्यात मात्र हा करतोय अपमान. असं असताना म्हणजे ह्याचा ही बात, हे जे काय त्यांनी संपूर्ण जे काय त्यांनी सांगितलंय, मला समजत नाही ह्याला किती इतिहासाबद्दल माहित आहे किंवा शिवाजी महाराजांबद्दल ह्याला काय माहित आहे का नाही माहित. पण ना शिवाजी महाराजांनी कधी कॉम्प्रोमाइज केलं, ना कधी त्यांनी नीतिमत्ता सोडली, ना कोण म्हणजे त्यांनी कुठल्याही बाबतीत कोणाबरोबर पार्टनिंग केलं. त्यांनी जो लढा उभा केला हाच त्या काळात सर्व ज्या संपूर्ण देशातले जे अनेक वेगवेगळ्या संपूर्ण प्रांतातले जे काय आपले पूर्वज होते, तुमचे पूर्वज होते, ह्या सगळ्यांना सर्व धर्मातले जे काही लोकांचे जे पूर्वज होते, ह्या लोकांना त्यांनी एक विचार दिला आणि त्या विचाराच्या आधारावरती येणारे जेवढे काय परकीय आक्रमण होते ते सगळे परतावून महाराजांनी लावले. आता एवढं सगळं असताना हा जर असा म्हणत असेल आणि त्याच्या पुढं त्यांनी सांगितलेलं आहे what I do know. आता ह्याला काय माहिती आहे मला माहित नाही, बघा ऐका बघा त्याला तर काय माहिती आहे राहुल याला. What I do know, हा याला काय माहित आहे की ह्या देशामध्ये what I do know is that the cultivation of opium, ज्याला काय म्हणतात अफू, अफू अफू इन वन रिजन झालं करण्यात त्यावेळेस करत होते, आणि दुसऱ्या भागात त्याच्या ते ओपियमचा गिरायक म्हणजे त्याला कॅप्टिव्ह मार्केट लिहिलंय, and developed a captive market of opium addicts, म्हणजे ओपियमचे जे काय अडिक्ट असतात ते. मला समजतच नाही ह्याला काय नेमकं बोलायचंय, काय बोलतोय, काय करतोय. माझं ठाम मत आहे हे सारखं हे सगळं ते ओपियम आणि हे सगळं वाचून बहुतेक ह्या त्यांनी स्वतःच हे सोशल प्लॅटफॉर्म किंवा ट्विटरवरती आणि एडिटोरियल लिहिताना 1,01,000% सांगतो, ह्यांनीच ओपियम किंवा अफू घेतला असावा. याबद्दल म्हणजे माझ्यात नाही, त्या देशातल्या कोणाच्या मनात काही शंका नाही.
हा एवढं गलिच्छ लिखाण करत असताना आणि जर त्याला आणि अशा व्यक्तीला खरं तसं पाहायला गेलं मग कोणी असू दे, कोणी म्हणजे कोणी, त्याला कोणी अपवाद नाही, मी असू दे कोणी असू दे, असं जेव्हा आपण गलिच्छ लिखाण किंवा मुसळली जीभ आणि लावली टाळाला असं जर कोण करत असेल तर त्याच्या कुठल्याही व्यक्तीला ह्या देशामध्ये राहायचा अधिकारच नाही. प्रत्येक वेळेस काय ना काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची. आणि या महाराष्ट्रात आता ठीक आहे, तुम्हाला तो काय आता पक्ष किती वाढवतोय काय त्याला मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, पण वास्तविक महाराष्ट्रातल्या आणि संपूर्ण देशातल्या लोकांनी असे लोक जर हे असे लोकांना पुढे येऊन देता कामा नये, नाहीतर या देशाचं जे प्रगतीच्या मार्गाने हा देश चाललाय तो अधोगती म्हणजे सगळे आपण सगळे ओपियम अडिक्ट हा आपल्याला सगळ्यांना बनवल. आणि याकरता आपल्या सर्वांना मी विनंती करणार आहे की ही काय राजकीय पत्रकार परिषद नाहीये, पण मात्र ह्या अशा माणसाला आणि त्यांच्याबरोबर जे जे लोक आहेत त्यांचं समर्थन त्या अशा माणसाला आहे, अशा सगळ्या लोकांना सर्व रयतेने सर्व जनतेने ह्या लोकांना धडा बसवलं शिकवला पाहिजे. कारण की भविष्य काळात जर असा जर पायंडा पडला तर कोणी पण उद्या उठसूट कोणी पण काय पण विधान करणार आणि हे आपल्या देशाच्या हिताचं नाहीये. कारण की शेवटी आपण आपल्या देशातले हे युगपुरुषांचे जे विचार आहेत, ज्यावेळेस आपण संविधानाच्या बाबतीत आपण उल्लेख करतो त्या काळात सुद्धा जेव्हा सर्व धर्म समभाव त्यातनंच बोध घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यातनंच संपूर्ण हे जे कॉन्स्टिट्यूशनचं जे निर्मिती झाली त्यातूनच झाली. आणि ह्या संपूर्ण ह्याच्यात आपल्याला आपली संपूर्ण ही लोकशाही आपल्या देशात जर टिकवायची असेल तर अशा लोकांना वेचून असं ठेचलं पाहिजे असं ह्या मताचा मी आहे. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, अत्यंत वेदना झाल्यात आणि त्या काळात सुद्धा ज्या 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 वेळेस शिवाजी महाराज असतील, त्यावेळेसचे जे राजे लोक असतील, त्या लोकांनी त्यावेळेस राजेशाही होती. राजेशाही झाल्यानंतर त्या काळात त्यांनी संपूर्ण जे काही करत असताना लोकांचं हित जोपासण्याचं पहिलं संपूर्ण काम केलं. त्यानंतर लोकशाही अस्तित्वात आली, आम्ही सर्वांनी विनम्रपणे मान्य केली. छत्रपती शिवाजी महाराजांनीच ज्याचा पाया रचला ती लोकशाही, असं लोकशाही कोण <clears throat> मान्य करणार नाही. आणि ती मान्य केल्यानंतर आज लोकशाही पद्धतीने संपूर्ण आम्ही कोण वेगळे नाही आहेत, कधी नव्हतो, त्या काळातही नव्हतो, आजही नाहीये. आम्ही सुद्धा तुमच्यासारखे सर्वसामान्य माणसं आहोत. पण मात्र उठसूट जर अपमान कोण करत असेल तर त्याला त्याचा समाचार तर घेतलाच पाहिजे. आणि याकरता ही आज पत्रकार परिषद मी बोलवली. वास्तविकरित्या दुःख वाटतं, वेदना होतात. निवडणुका येतात जातात, तो भाग वेगळा आहे, पण कुठेही काही पण बोलायचं, काही बरळायचं आणि असा एखादा व्यक्ती हा कुठला पक्ष लीड करू शकतो मला सांगा ना. त्याला आचार नाही, स्वतःचे विचार नाही, भारताची संस्कृतीच्या बाबतीत किती माहिती आहे ते सुद्धा आता ते संशोधनाचा भागच आहे. आणि त्याच्यावर संपूर्ण देशवासियांनी, महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेने, संपूर्ण देशातल्या लोकांनी त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की असं जर नेतृत्व, असं जर म्हणजे नेतृत्व म्हणण्यापेक्षा जे काय असेल ते जर समजा ह्याला जर संधी जर चुकून माकून मिळणार पण नाही तर काय देशाचं हे होईल मला सांगा, भवितव्य काय राहील. आणि एवढ्यासाठीच ही पत्रकार परिषद मी बोलवली. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेची प्रचार सभा असो किंवा लोकसभेची प्रचार सभा असो, तेव्हा राहुल गांधी यांना काँग्रेसचे काही चाटुकार कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गिफ्ट करतात, म्हणजेच भेट म्हणून देतात. मात्र राहुल गांधी तो पुतळा सुद्धा स्वीकारत नाहीत. राहुल गांधी हे अत्यंत निर्लज्ज, बेशरम आणि स्वतः नशेडी असं व्यक्तिमत्व आहे, जे इतरांवर गंभीर घाणेरडे आरोप करतात. मात्र काँग्रेसचे चाटुकार अजूनही त्यांना रिलॉन्च करण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र महाराष्ट्रातल्या काही दळभद्री मराठ्यांना किंवा महाराष्ट्रातल्या काही दळभद्री हिंदूंना हे लक्षात का येत नाही की आपल्या आराध्य दैवताचा हा माणूस घनघोर अपमान करत असतो. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असोत किंवा छत्रपती शिवाजी महाराज असोत, यांच्यावर अत्यंत घाणेरड्या पद्धतीने राहुल गांधी टीका करतात आणि आपल्याकडचे भिकारचोट हिंदू अजूनही काँग्रेसला मतदान करतात, राहुल गांधीला मतदान करतात. भोंगा राऊतांसारखे निर्लज्ज नॉटी राहुल गांधींचं कौतुक करतात. उद्धव ठाकरे राहुल गांधींचं कौतुक करतात. उद्धव ठाकरे तर या अगोदर जाहीरपणे बोललेले आहेत की राहुल गांधी यांच्याबद्दल मला गैरसमज झालेले होते. आता कळतंय का तुम्हाला राहुल गांधी नेमके कसे आहेत ते? राहुल गांधींबद्दल यांना गैरसमज झालेले होते की राहुल गांधी हे शिवप्रेमी आहेत, मात्र राहुल गांधी शिवप्रेमी नाहीत हा यांचा समज आता दूर झालाय आणि म्हणून यांनी राहुल गांधी यांच्यासोबत हात मिळवणी केलेली आहे. छत्रपतींच्या नावानं राजकारण करायचं, छत्रपतींच्या नावानं मतांची भीक मागायची, ते उद्धव ठाकरे, शरद पवार आता कोणत्या बेळात लपलेले आहेत?
rahul gandhi यांनी ज्या प्रकारे छत्रपतींचा अपमान केलेला आहे त्याबद्दल संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे, uddhav thackeray, Sharad Pawar, Nana Patole काही बोलणार आहेत का? 14 महिने शिवरायांचं नाव घेत त्यांच्या पुतळ्याखाली गोधडीमध्ये लोळत पडलेले मनोज जरांगे, जे स्वतःला आता छत्रपती समजायला लागलेले आहेत, ते तरी या गोष्टीचा निषेध नोंदवणार आहेत का? मनोज जरांगे यांचं म्हणणं तर असं आहे की महाविकास आघाडीला मतदान करा. अरे, ज्या महाविकास आघाडीचा करता धरता rahul gandhi छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर घाणेरडे, अश्लील, अश्लाघ्य आणि तर्कहीन, तितकेच लांछनास्पद, निषेधार्ह असे आरोप करतो, त्या महाविकास आघाडीला तुम्ही मतदान करणार आहात का मराठ्यांनो? तुमचं रक्त जर थंड पडलेलं असेल, तुमचं रक्त जर उसळ्या मारणं बंद केलेलं असेल तरच तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करताल. जे शिवप्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना आपल्या प्रभू शिवरायांचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, ते कट्टर हिंदू कधीही या भिकारचोट काँग्रेसला मतदान करणार नाहीत. मात्र मनोज जरांगेंसारखेच लाळघोटे लाळपुसे शरद पवारांचे बाहुले नक्कीच भकास आघाडीला मतदान करतील. आणि पुन्हा एकदा आपण महाराष्ट्राच्या विरोधात आहोत, आपण शिवछत्रपतींच्या विरोधात आहोत हे जग जाहीर करतील. मित्रांनो, rahul gandhi यांनी छत्रपती शिवरायांचा जो अवमान केलेला आहे, जो अपमान केलेला आहे, तो विसरता येणं शक्यच नाही. या जन्मात तर अजिबातच शक्य नाही. आणि उदयनराजे ज्याप्रमाणे बोललेले आहेत की देशातील कुठलाही स्वाभिमानी हिंदू राहुल गांधींना यासाठी अजिबातच माफ करणार नाही, आम्ही सुद्धा त्याच भूमिकेचे आहोत. मित्रांनो, हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं काम rahul gandhi याचप्रमाणे करत आहेत. हिंदूंचे जे युगपुरुष आहेत त्यांना नावं ठेवायची, हिंदूंची माथी भडकवून द्यायची आणि त्यांच्या त्यांच्यातच भांडणं लावायची, ही काँग्रेसची जुनी रणनीती आहे. तीच rahul gandhi पुढे रेटत आहेत. हे अजूनही आपल्याकडच्या दळभद्री हिंदूंना लक्षात येत नाही. हेच या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अरे, याचसाठी केला होता का अट्टाहास, असा प्रश्न जर प्रभू शिवरायांनी तुमच्या समोर येऊन तुम्हाला विचारला तर उत्तर काय देणार आहात? नाकर्तेपणा, निर्लज्जपणा आणि शंडपणा किती मिरवणार आहात? अजून किती काळ या निर्लज्ज काँग्रेसचे तळवे चाटणार आहात? अजून किती काळ या नकली गांधी घराण्याची पालखी वाहणार आहात? अजून किती काळ हिंदू द्वेष्ट्या मुस्लिम धार्जिण्या शरद पवार, uddhav thackeray यांचं गुणगान करणार आहात? कधीतरी तर स्वाभिमानी हिंदू म्हणून याचा विचार करा मित्रांनो. हिंदूंमध्ये फूट पडू नये यासाठीच प्रपंच परिवार मनापासून काम करत आहे. त्यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोर युट्यूब चॅनल आणलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र असं राम भजन सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या चालून जर त्यांनी प्रश्न केला की तुम्ही आम्हाला फक्त ईश्वर अल्लाह तेरो नाम इतकंच शिकवलं, आम्हाला पवित्र रामभजन, मूळ रामभजन का शिकवलं नाही, तर तेव्हा थोबाडीत मारून घ्याल. अशी वेळ येऊ नये म्हणून आजच आपल्या घरातल्या मुलांना आपले संस्कार द्या. ही काळाची गरज झालेली आहे. त्यांना हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ राम भजन नक्की ऐकवा. हे राम भजन आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेअर करा मित्रांनो. ही काळाची गरज आहे.
आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवाराने महाप्रपंचच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेंबरशिप सुरू केलेली आहे. लवकरच आपण प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या संकल्पना, नव्या योजना मांडणार आहोत. थेट संवाद एकमेकांशी करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला महाप्रपंचची मेंबरशिप घेणं आवश्यक आहे. गरजेचंच आहे असं आम्ही म्हणत नाही, मात्र जर तुम्ही ती मेंबरशिप घेतली तर आपल्याला थेट संपर्क करता येईल एकमेकांना आणि आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून या विषयांवर चर्चा करून व्यापार व्यवसाय कसा वाढवता येईल, अर्थार्जन कसं वाढवता येईल, याचे उपाय निवडता येतील, याचे पर्याय निवडता येतील. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, rahul gandhi यांनी ज्या प्रकारे प्रभू शिवरायांचा अपमान केलेला आहे ती गोष्ट या जन्मामध्ये आम्ही विसरणं तर अजिबातच शक्य नाही. आणि आम्ही आज शपथ घेतो की आम्ही यानंतर कधीही काँग्रेसला मतदान करणार नाही. असं तर आम्ही आधी पण करतच नव्हतो, पण यानंतर आम्ही शपथ घेतो की किमान आमच्या आयुष्यातील 10 जण आम्ही असे निर्माण करू जे कधीच काँग्रेसला मतदान करणार नाहीत. या जन्मी यांनी प्रभू शिवरायांचा जेवढा अपमान केलेला आहे तो 7 जन्म यांनी घेतले तरी भरून निघणारा नाही, तो माफ केला जाऊ शकणारा नाही. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या विचारांशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय शिवराय आणि जय श्रीराम स्वाभिमानाने लिहायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.